मुलीचं लग्न 10 दिवसावर आलेलं असताना एका आईचा खून झाल्याची घटना सिंहगड रोडवर घडली आहे. 23 एप्रिलला आपल्या मुलीचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी पैशाची तजवीज करत असताना उसने दिलेले पैसे परत मागितल्याच्या कारणास्तव एका महिलेचा खून झाल्याची घटना पुण्यातील sinhgad road भागात घडली आहे. या महिलेचा खून केल्यानंतर आरोपी फरार झालेला असून अद्याप त्याचा शोध लागलेला नाही. साधारण 1.5 महिन्यापूर्वी सिंहगड रस्त्यावर अशाच प्रकारे एक खून झाला होता. लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत असलेल्या चंद्रकांत घोडके याने 24 फेब्रुवारी रोजी तरुणीचा खून केला होता. 24 फेब्रुवारी नंतर आज 1.5 महिना उलटत असताना देखील सदरील तरुणाचा कोणताही तपास लागला नाही.
हिंगणे खुर्द परिसरात एका महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. कस्तुरी शेखर माने असे मृत महिलेचे नाव आहे. ही महिला 3 वर्षांपासून पतीपासून वेगळी राहत असून तिच्यासोबत तिची मुलगी व मुलगा या ठिकाणी राहत होती. तिचा ड्रायव्हिंग स्कूलचा व्यवसाय होता. या प्रकरणी मृत महिलेचा मानलेला भाऊ ravindra jalgi याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तो अद्याप फरारी असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश उमरे यांनी दिली.
मयत महिलेचे नाव कस्तुरी शेखर माने असे असून त्या मागील 10 ते 12 वर्षापासून साईनगर भागामध्ये राहतात. त्या घरूनच मेस चालवतात, तसेच सदर भागातील महिलांना टू व्हीलर ड्रायव्हिंग शिकवण्याचेही काम करतात. त्यांचा मानलेला भाऊ ravindra jalgi हा असून तो कर्वेनगर या भागात राहतो. तो मागच्या 12-15 वर्षापासून त्यांच्या संबंधामध्ये आहे, त्यांच्या घरी येणे जाणे आहे. त्यामधूनच सदरच्या मयत महिलेने ravindra jalgi यांना 14-15 लाख रुपये वेळोवेळी गोळा करून मुलीच्या लग्नाकरिता म्हणून हात उसने दिले होते. त्यांची मुलगी नामे लावण्या हिचे 23 एप्रिलला लग्न ठरले असल्याने त्या मागील काही दिवसापासून ravindra jalgi यांच्या मागे पैसे परत करण्याविषयी तगादा लावत होत्या. मागच्या 3 ते 4 महिन्यापासून सदरचे ravindra jalgi हे त्यांच्याच घरी राहायला होते. दिवसभर बाहेर काम करून यायचे आणि रात्रीला त्यांच्याचकडे मुक्कामाला असायचे. मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे दररोज पैसे परत मागण्याच्या कारणावरून सारखे भांडण होत होते तिथे. त्यामधून काल त्यांची मुलगी पत्रिका वाटण्यासाठी जळगाव सोलापूरला गेली होती आणि मुलगा कामानिमित्त बाहेर गेला होता. त्यावेळी सदरची मयत महिला आणि ravindra jalgi हे दोनच लोक घरी होते. त्यामध्ये परत त्यांच्यात भांडणे झाली आणि त्याने ravindra jalgi यांनी कशाच्या तरी साह्याने सदर मयत महिलेचा गळा आवळून त्यांचा खून केलेला आहे. सदरबाबत सिंहगड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून आरोपीचा शोध चालू आहे.